माशांचा ते पोळा वाटायला.
मला वाटलं घोरीडच पळत आली.
राहिलो.
आम्ही आता इथं बरकीच्या इथं आलेलो आहे आणि बर्की धबधब्यातनं आम्ही आता एन्जॉय करून इकडं ह्या इथं आम्ही एका शेड मारलेलं आहे, तर ते शेडमध्ये बसण्यासाठी आलेलो होतो इकडे. तर इथं बेंचेस आहेत बरोबर, इथं सगळी बसण्याची सोय केली आहे. परंतु सुदैवाने गणेशला आमच्या वरती रूपवरती एक साप दिसला. तो साप तुम्हाला जवळ दाखवतो एकदम. चला.
बाहेर आला जरा तो.
हा तो साप आहे देखो.
ए, गमला घे.
पोरं पूर्णपणे घाबरली होती सापाला.
इकडून दिसतच नाही इकडनं.
आणि समजा इथं कोणतरी बसलं तर फार मोठी पंचायत होईल, कारण की इथनं पळवायला लोकांना खूप त्रास होणार आहे.
पत्रा आहे. इकडनं बघा, पत्रा दिसत नाही.
त्यामुळे कुठेही तुम्ही पर्यटनला गेला तर त्या ठिकाणी पहिली जंगल पर्यटनला गेला तर त्या ठिकाणी पहिली जागा सगळी तुम्ही चेक करा, त्यानंतरनं त्या ठिकाणी बसा. आता ही पोरं बघ, ही भ्याल. चला.
काटा.